नमस्कार, मी भगवान नारायण वाघमारे, राहणार बळीरामपूर. गेल्या 10 ते 15 वर्षापासून मी आयटो संघटनेमध्ये, पॅन्थर पॉवर आयटो संघटनेमध्ये 15 वर्षापासून काम करतो आणि त्या अनुषंगाने मला आज घडीला जवळपास 4 ते 5 महिन्याच्या नंतर माझी जितेंद्र भावे सरांची माझी ओळख झाली आणि मला त्यांचं काम आवडलं आणि त्यांना मी असं सांगितलं की मला असा असा अनुभव आहे सर, मी असं असं काम करतो आयटो संघटनेचं. तर त्यांनी मला काहीच विचार न करता त्यांनी मला नांदेड महानगर अध्यक्षपदी जितेंद्र भावे सरांनी माझी नियुक्ती केली आणि त्या ठिकाणी आमचे बालाजीराव आबादार सर हे सुद्धा होते आणि त्यांच्या हाताने मला नियुक्तीपत्र देण्यात आलेले आहे. आणि यापुढं मी समाजकार्यामध्ये अगोदरपासूनच काम करतो, यासमोर सुद्धा समाजकार्य असं करतो की जितेंद्र भावे सरांचं नावसुद्धा असं चांगलं झालं पाहिजे की बाबा हे कार्यकर्ता नांदेडवरून भगवान वाघमारे हे संघटनेचं आपल्या पार्टीचं काम चांगल्या प्रकारे करत आहेत. मला ज्यांनी हे पद दिलं, माझा भावे सरांशी कॉन्टॅक्ट झाला आणि मला काल सकाळी कलेक्टर ऑफिसला निर्भय महाराष्ट्र पार्टीचे महाराष्ट्र संघटक बालाजीराव आबादार सरांनी मला नियुक्ती दिली, त्यांचे मी आभार मानतो. आणि इथून पुढं जे निर्भय महाराष्ट्र पार्टी मला काम सांगेल ते प्रामाणिकपणे मी काम करेल आणि लोकांची सेवा करेल.